जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी मुलं ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या कला सादर करताना दिसतात, ज्यामध्ये कधी ते सुंदर डान्स करतात तर काही जण सुंदर भाषण करताना दिसतात. दरम्यान आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये वर्ग शिक्षिकेने सर्व मुलांना एकच प्रश्न विचारला. यावर प्रत्येकजण मजेशीर उत्तर देताना दिसत आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शहरातील मोठ्या मोठ्या शाळांतील शिक्षक असोत किंवा एखाद्या खेडेगावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक शिकवणारे शिक्षक असोत, प्रत्येकाची शिकवण्याची पद्धत खूप वेगळी असते. गावाकडच्या अनेक शाळांमध्ये शिक्षणाबरोबर इतर आवड निर्माण करणाऱ्या गोष्टीही शिकवल्या जातात. हल्ली सोशल मीडियावर गावाकडच्या शाळांमधील अनेक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यातील काही व्हिडिओंमध्ये शिक्षक त्यांच्या विद्यार्थ्यांसह सुंदर नृत्य करताना दिसतात तर कधी कविता म्हणताना दिसतात. दरम्यान आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील मुलं आपल्या वडिलांविषयी विचारलेल्या प्रश्नावर सुंदर उत्तर देताना दिसत आहे. त्यांची उत्तर बघून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. व्हायरल व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, वर्गातील सर्व मुलं एका लाईनमध्ये शिक्षिकेसमोर उभी उभी राहिली असून शिक्षिका त्यांना त्यांच्या पप्पांविषयी माहिती सांगायला सांगतात. यावेळी प्रत्येकजण आपल्या वडिलांविषयी माहिती सांगायला सुरुवात करते. यावेळी एक मुलगी म्हणते, माझे पप्पा मी शाळेत आल नाही आले की लय मारतात. तर दुसरा मुलगा म्हणतोय, माझ आमचा पप्पा माझा अभ्यासच घेत नाही. तर आणखी एक जण म्हणतोय, आमचे पप्पा मला खाऊ आणतात. परंतु यावेळी एक जण मुलगी म्हणते, आमचं पप्पा सारखं मोबाईल बघत असतात घरात जेव्हा बघा तेव्हा. असं मजेशीर उत्तर तिने दिले. तिचं हे उत्तर ऐकून शिक्षिका देखील मोठ्या मोठ्याने हसायला सुरुवात केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. आणि जिल्हा परिषदेच्या शा शिक्षकांचं शिकवण्याची पद्धतच खूप वेगळी असते. तुम्ही पण जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलाय का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.